नमस्कार, मी स्मिता
नमस्कार, आणि मी सुजाता. एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि सुजाता, पावसाळा आला की आपल्याला कशाची आठवण होती पहिली?
<laughs> वडापाव भजी.
<laughs> तर वडापाव, भजी. तर आज आपण वडापाव ही रेसिपी बघूया.
आणि मला वाटते महाराष्ट्रामध्ये तर वडापाव म्हणजे हा famous all time favourite आहे सगळ्यांचा.
All time favourite. <laughs> तर मग आपण आज वडापावच करूया.
हो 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 हो.
<laughs>
तर त्याच्यासाठी आपण अर्धा किलो म्हणजे साधारण सहा बसतात अर्धा किलोमध्ये.
हं. बरोबर.
तर आपण ते बटाटे घेतले, धुवून घेतलेले आहेत.
मग आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया.
हो, कुकरमध्ये अगदी थोडं पाणी घालून शिजवून घ्यायचं, म्हणजे तो फुटत नाहीये.
हं. हं.
किंवा मग खाली रिंग ठेवून त्याच्यावरती डब्बा ठेवून घेतलं तरीही चालू शकतं. हां, बस. हो, थोडंसंच पाणी घालून आपण ते उकडून घेऊया.
बस होईल ना एवढं पाणी? आणि मग कुकरच्या किती दोन शिट्ट्या आणि एक दोन मिनटं बारीक करून ठेवला तरी चालेल?
हां हां, दोन मिनटं बारीक करून ठेवलं तरी चालेल.
मध्यम गॅसवरच ठेवतोय ना आपण, दोन शिट्ट्या करतो?
हो, हां, मध्यम आहे, कारण मोठा ठेवला की पटपट शिट्ट्या होतात ना, तर आपण जरा मीडियम करूया.
हां, त्यामुळे मध्यम गॅसवर.
तर आता आपला बटाटे उकडून तयार आहेत.
हं.
एक आपण दोन शिट्ट्या केल्या आणि पाच मिनटं आपण बारीक गॅस ठेवलेला होता.
हं.
तर आता बटाटे आपले एकदम मस्त जाते सुरी त्याच्यामध्ये, अगदी आरपार.
हं. मग आता हे सोलून आपण घेऊया आणि त्याचं थोडंसं मॅश करून घेऊया.
हां, अगदी छान असा
तर आता आपला बटाटा शिजलाय छान, आपण त्याचे पीसेस करून घेतले आणि इतकं आत्ता मॅश करायची काही गरज नाही.
हो करून घेतले.
जेव्हा आपण भाजी फोडणीला टाकणार आहे तेव्हा ते ऑलरेडी थोडंसं तो मॅश होणार आहे.
हो, होणारच आहे.
मग त्याला जे आपण वाटण घालणार आहे, मिरची, लसूण आणि आलं आणि जिरे, तर आपण मग ते करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये.
हो, आलं जिरे. हां, हे साधारण आपण एक पाच मिरच्यांचे असे तुकडे करून घेतले.
आणि वडा म्हणला की थोडासा तिखटच असतो, त्यामुळे मिरची जरा जास्त छान वाटेल.
हो, तिखटच छान वाटतं. हो हो.
एक दहा लसणाच्या पाकळ्या आहेत
हो, लसूण
आणि साधारण एक दोन इंच आलं
आलं आहे.
आणि अर्धा टीस्पून जिरे. तर आता हे आपण सगळं हां,
तर ह्याचं आपण थोडंसं जाडसर असं वाटण फक्त करून घेऊया.
तर आपलं ग्रीन वाटण हे जे काही आहे, आलं, मिरची, लसूण आणि जिरे, हे वाटण तयार आहे.
हो, मिरची, आलं आणि हे तयार झालेलं.
मग आपण भाजी फोडणी टाकून घेऊया.
हो, फोडणी टाकून घेऊयात आपण.
पॅन गरम करत ठेवलेलाच आहे.
हां, साधारण एक टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये तेल घालतोय.
हं.
आपण अगोदर मोहरी घालून चांगली तडतडून घेऊया, कारण ती कच्ची राहील तर मग वड्यामध्ये आतमध्ये ते दाताखाली आली तर चांगली नाही लागत आहे.
हं. हं. हं.
त्याला एकदम छान आपण तेल तापल्यानंतर टाकू.
हं. तेल छान तापलंय ना आपण?
हो, तापले आपलं ताप.
अर्धा टीस्पून आपण मोहरी घालूया. अर्धा टीस्पून जिरे, एक दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं.
आणि आता आपण गॅस बंद करूया आणि मग सगळं पुढचं घालूया, म्हणजे त्याचा कलर बदलत नाहीये आपल्या वाटणाचा.
हं. हं. हं.
ह्या
आणि मिरचीचं जे वाटण आहे आलं मिरचीचं ते आपण असं थोडंसं खूप फाईन नाही केलेलं, जाडसर केलेलं आहे.
हां, जाडसरच घेतलं, जाडसर घेतलंय.
गॅस बंद केलाय. थोडंसं परतून घेऊया आपण आधी आणि मग गॅस चालू करूया.
आणि हिंग पण टाकून घे ह्याच्यामध्ये, म्हणजे गरम आहे त्याच्यामध्ये
हां, एक पाव टीस्पून हिंग
हिंग.
आणि अर्धा टीस्पून हळद. आता आपण गॅस चालू करून बटाटे घालूया त्याच्यात, म्हणजे मग हां सगळे बटाट्याचे पीस.
हो, थोडंसं आपण परतून घेऊया. आणि हे काही खूप आता गरज नाहीये, थोडंसं अगदी एखाद्या मिनिटभर आपण परतून घेतलं ना.
हम्म. एक चमचा मीठ,
मीठ घालतोय आपण, आपण. वडे झाले की आपण वडापाव आणि चहा <laughs> आवडता मेनू.
चहा <laughs> आपला आवडता मेनू.
हो, हे ह्याच्यामुळे असं थोडंसं स्पॅच्युलेनी पण केलं ना त्याला स्मॅश तर पुष्कळ होतं.
हां, ते मॅश होतंय चांगलं.
तर अगदी खूप त्याचं बारीक ह नाही करायचं.
हां हां, म्हणजे थोडंसं असं बटाट्याचा पीस लागला पाहिजे, म्हणजे इतकं पण फाईन नको आहे करायला.
हां हां, ते लागला पाहिजे हे त्याच्यामध्ये. हां, नको आहे. हो, तर अगदी थोडासा लिंबूचा एक आपण ह्याच्यामध्ये पिळून घेऊ बंद करून, थोडंसं अगदी.
हां. हं. आणि आता ही भाजी आपण गार करून घेऊया, कारण वड्याला एकदम गार भाजी पाहिजे.
हो, आणि आता जरा असं थंड झालं की आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू, म्हणजे काय होतं कोथिंबीरीचा रंग आहे ना हो बदलत नाही आहे.
हं, हं. बदलत नाही.
आणि तो येलो आणि ग्रीन मग दिसायलाही मस्त दिसतो वडा.
हं. भाजी आपण थंड करत ठेवली आहे.
आपले ठेवलेली आहे.
मग बॅटर करून घेऊया त्याचं.
हो हो, त्याच्यासाठी हे आपण डाळीचं पीठ एक कप घेतले, घरचंच घेतले अगदी.
हं, आणि घरचंच घेतलेलं आहे.
हो,
त्याच्यामध्ये एक टेबलस्पून आपण तांदळाची पिठी घालूया.
पीठ घालतोय. कोणी कोणी ज्वारीचं पण पीठ घालतं, फक्त थोडंसं त्यांनी एक क्रंचीनेस येतो त्याला चांगला.
हां हां, हळद घालूया एक पिंच,
पीठ.
अर्धा टीस्पून मीठ,
आता हे सगळं छान आपण हलवून घेऊया एकसारखं.
हं. अर्धा कप पाणी घेतले आपण मेजरमेंटप्रमाणे.
साधारण मला वाटतं आपण अर्धा पाऊण कप हां पाणी लागलं.
पाऊण कप पाणी लागलं, म्हणजे थोडक्यात हां
हां, पीठ आपलं घरचं आहे ना दळलेलं, त्यामुळं थोडं विकतचं पीठ असेल तर अर्धा कपच लागतं, कारण ते अगदीच फाईन असतं ना.
फाईन असतं.
आणि हे घरचं असल्यामुळं थोडंसं जाडसर असतं. तर अशी ही एकदम फाईन अशी पेस्ट झाली ह्याची.
पाऊण कप.
तर ह्याला आपण एक दहा ते पंधरा मिनटं आपण ह्याला रेस्ट करूया, आता झाकून ठेवूया.
हं.
तोपर्यंत आपण भाजी थंड होते आणि तेल तापायला ठेवूयात आपण.
तोपर्यंत हं, आणि तेल पण तापत ठेवूया. तर बटाट्याची भाजी आपली थंड झाली आहे आणि आप असे आपण करून घेतले या साईजचे, कारण जसा आपला ब्रेड असतो त्याप्रमाणे आपल्याला करायला लागतंय.
हां, तेवढ्याप्रमाणे आपण करायचा तो हे
जर ब्रेड तुमचा अगदी छोटा असतील तर तुम्ही छोटे छोटे गोळे करा. आता आपला ब्रेड तसा साधारण मोठा आहे, मध्यम आकाराचा, त्यामुळे आपण या आकाराचे केलेले आहेत.
नॉर्मल आहे. हो, तर आपलं तेल पण तापलेलं आहे.
आणि आणि आता आपलं पीठ आपण दहा मिनिटं रेस्ट केलं होतं, तर त्याच्यामध्ये आता एक पिंच सोडा घालूया आपण.
हो हो, रेस्ट केलं, कारण जास्त घातलं तर काय होतं, खूप तेल पितं. हां, म्हणून आपण एक पिंच तापत ठेवलेलं आहे.
हं, हं. आणि इकडे आपण तेल पण तापत ठेवलंय ना. हं.
मस्त झाले वडे तळून घेऊया.
हं.
त्याला छान असं डीप करायचं, सगळीकडून पीठ लावायचं आणि हे भांडं नेहमी जवळच ठेवायचं इथे, म्हणजे कसं होतं ते म्हणजे कसं होतं ते जास्त सगळ्या शेगडीवर पड पडत नाही आहे, जास्त सगळ्या शेगडीवर पड पडत नाही आहेत आपले त्याचे हे.
हं.
आणि हे चुरा पडलेला तर तो आपलं चटणी करणार आहे, त्यामुळे तो मस्त अगदी गोल गोल होतो.
उलट आपण त्याची चटणी करणार आहे. किंवा आधी सुद्धा या पिठाचे तुम्ही सगळे टाकून असे भजी करून घेतली आणि ते मिक्सरला काढून त्याची चटणी केली तरी चालेल, पण आपण टाकताना हे पडतातच आणि ते पडलेले उलट छान दिसतात पण एकदम.
हो हो हो, किती गोल गोल अगदी छान झालं.
हं.
पीठ एकदम बॅटर व्यवस्थित झालं ना की त्याला मग असे शेंडी वगैरे किंवा काय जास्त येत नाही आहेत.
हं. हां. आणि खरं हे चमच्याने घालण्यापेक्षा हाताने घातले तरच खरं खूप म्हणजे छान.
हाताने चमच्याने घालताना काय होतं, त्याच्यावरती गोळे असे पडतात, खूप गोळे पडतात ते.
हां, हाताने जेव्हा आपण घालतो तेव्हा ते पीठ सगळीकडे गोल आकारात सगळं लागतं व्यवस्थित त्याला.
हां, तेव्हा त्याचं ते हां सगळीकडे आपण हो
आणि आपण हे मध्यम गॅसवर तळतोय ना,
हो हो
म्हणजे नजरेलाच आपलं कळतंय की तो क्रंची झालेला असणार आहे.
क्रंची काय आवाजच बघा त्याचा किती छान येतोय.
हां, कारण झाऱ्यानं झारा जेव्हा त्याला लागतोय तेव्हा लगेच मला इथे कळतंय की तो क्रंची होणार आहे, अजूनही होणार आहे,
हो, लावतोय तेव्हाच. हो हो, होणार आहे होणार आहे. अशी भजी करायची.
कारण तो खरपूस होतोय ना अजूनही.
हम्म, आणि अगदी गोल गोल मस्त झाले.
हं. नाही, पिठाचं आपलं परफेक्ट झालेलं आहे आणि जेव्हा ते परफेक्ट होतं तेव्हा हे असे छान दिसतात, गोल गोल पण दिसतात आणि त्याचं क्रंची पण आलेलं आहे त्याला.
<laughs> परफेक्ट मेजरमेंट आहे. हो,
आणि चटणीसाठी आपल्याला ते हे पण पडतंय.
हो, हे पाहिजेलच आहे त्याला. हो, थोडे-थोडे पण खूप पण आपले पडलेले नाही आहेत.
त्याचं पीठ. हां.
आपण थोडेसेच पडलेत. आपल्याला पाहिजे तर पाडून घ्यावे लागतील.
कारण पीठ सैल सैल केलं की मग वड्याचं कव्हर जे आहे ना ते एकदम पातळ होतं.
खूप हो.
इतकं पण पातळ नको आहे आपल्याला, थोडंसं जाडसर पाहिजे नाही का?
आणि हे वडा टाकतानाची पण टॅक्ट आहे ती, की व्यवस्थित त्याला कोट करायचा आणि तो असा बरोबर सोडायचा आणि हात लगेच आपण बाजूला घ्यायचा, नाहीतर मग त्याचं सगळं त्याच्यावरती पडत राहतं.
टॅक्ट आहे. <chuckles> बरोबर. सोडला पाहिजे. हां, हां. बरोबर. म्हणजे ते बाहेर सुद्धा आपण जेव्हा बघतो गाडीवर तर ते भैया लोक असे टाकतात की काढतात, टाकतात की म्हणजे त्यांचा स्पीडच इतका असतो.
हो, हो, हो. पटपट, पट, पट, पट. हो, हो, हो.
म्हणजे खरं ती टॅक्ट बरोबर आहे.
टॅक्ट बरोबर आहे. हो. आणि हे भांडं नेहमी त्याच्या जवळ ठेवायचं ह्याच्या, म्हणजे सगळीकडे त्याचे नाही तर पडत राहतात ना सगळं.
जवळ असतं. हां. हं. आता आपण काढूया का वडे?
हो, काढूया. झालेच आहेत आता.
छान असे झालेले दिसत आहेत.
काढू? आपण आता सगळे हे असे वडे तळून घेऊयात मीडियम फ्लेमवरती.
हं.
तर आपले आपण अर्धा किलो बटाटे घेतले होते साधारण सहा बटाटे.
हं, म्हणजे सहा मध्यम आकाराचे होते.
हां, त्याचे आपले अगदी मोठ्या साईजचे जसे आपले बाहेर असतात ना तसे अगदी दहा बटाटे वडे आपले त्याचे झालेले आहेत.
हं. हं.
छोटे केले तर अगदी बारा चौदा असे पण होतील, पण हां
म्हणजे थोडक्यात काय तर अर्धा किलोचे दहा बटाटे वडे तयार होतात.
होतात. हां, म्हणजे मेजरमेंटसाठी पण ते आपल्याला परफेक्ट होते
म्हणजे हां. आणि पीठ आपण जे भिजवलं होतं ते पिठाचं प्रमाण भिजवलेल्या आणि वड्याचं प्रमाण म्हणजे ते बरोबर पुरणार आहे.
आणि ह्याचं प्रमाण हो पुरणार आहे,
एखादा चमचा पीठ राहील तर ते आपण आपण नंतर त्याची चटणी पण करू शकतो की हां, म्हणून थोडंसं एखादा चमचा जास्त ते आपण केलंय.
म्हणून ते जास्त आपण थोडंसं हां थोडंसं हां
आणि ह्याची जर चटणी नाही झाली तर शेंगदाण्याची चटणी असतेच, ते शेंगदाण्याची चटणी जरी घातली त्याच्यावर तरी चालते.
तरी चालते. हो. हा जो आता आपण चुरा सगळा टाकलेला होता, पीठ उरलेलं झालेला आहे, तर ह्याची आपण आता चटणी करून घेऊया.
हं, हं. हं. आता ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून आपण हा कांदा लसूण मसाला घालूया आणि मीठ तिखट सगळं आपलं ह्याच्यामध्ये आहेच आहे.
हो, मसाला घालूया. हो, सगळं आहेच आहे ना ह्याच्या लसूण मसाला हां हे घालतोय आणि मिक्सरला फिरवतोय.
जीच मसाला हे घालूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. आपले वडे तयार झाले, चटणी तयार झाली आहे, पण मिरचीशिवाय त्याला परिपूर्णता येत नाही.
परिपूर्णता येत नाही वडा.
वड्यावर मिरची ही हवीच तळलेली, तर त्याच्यासाठी सुजाता आपण मग मिरच्या तळून घेऊया.
हो, तळून घेऊया. ते आपण उभ्या त्याला काप दिलेत कारण ती फुटती ना, त्यामुळे असे उभे काप दिले की मग फुटत नाही.
हां. हां.
आणि आत्ता कसं सुजाता असं वाटलं की मिरची जेव्हा ती तळून झाली आहे तेव्हा असं वाटतं की आता हा आता वडा खायला मजा येणार आहे.
हो काय, आता ह्याच्यावरती आपण असं छान मीठ टाकूया.
म्हणजे जितकी वड्याला टेस्ट असती तितकीच मिरची टेस्टी लागली पाहिजे. तर आज आपण झणझणीत, चमचमीत आणि टेम्पटिंग अशी वडापाव ही रेसिपी केली. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.